हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्या छोट्या सगळ्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला पुन्हा एका नवीन सुंदर दिवसाची सुंदर पहाट झालेली आहे आणि पहाटेचं वातावरण त्यातले त्यात म्हटल्यानंतर आमच्या इथं असतं स्वर्गच. आणि सध्या खूप अशी कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये सकाळ सकाळ उठू वाटत नाही.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली. आमची लक्ष्मी आमच्या दारामध्ये एकदम उठून दिसतेय आणि आज दाजी पहिल्या दिवशी घेऊन चालले त्यांना. कसं वाटतंय दाजी तुम्हाला आता?
हा, छान वाटते. पहिलं तर तुम्हाला दोघींना thank you. ते वर काय करते अजून तिकडं?
आहे वरती वरून बघते तुम्हाला कशी दिसतंय गाडीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
तर आज पहिल्यांदा घेऊन चाललंय.
चला, ओके, thank you. आणि मला एक छानसं गिफ्ट दिलंय.
हा.
छानसं म्हणजे मोठंच आहे, खूप मोठं आहे छोटं म्हणण्यापेक्षा.
हा.
चला, मी आता येतो.
तर आता हे हार वगैरे काढून टाकावं लागेल, सुकून गेला आहे ना.
हा हा, खाली काढून टाकू ना.
सकाळ सकाळचं कोवळं ऊन पडलं याच्यावरती. आज दोघं ब्लॅक ब्लॅक झाले, गाडी ब्लॅक, तुम्ही ब्लॅक झाले.
हम्म, हम्म. हा, नेतो नेतो.
<laughs> बघू आता करू प्लॅन काहीतरी. चला अक्का बसले का उन्हाला? आता आजकाल थंडी एवढी वाढली ना, त्याच्यामुळं सकाळ सकाळ असं वाटतं उन्हातच बसून राहावं, आहे का ना अक्का? तर आमची स्वीटी मॅडम पण इकडं उन्हाला बसली बघा. बराच वेळ तिकडच्या साईडने बसली बसली, ऊन जास्त चटकायला लागलं, इकडं सावलीला येऊन बसली. कसं आज एवढं डोंगराच्या कडेला म्हणलं ना, एवढी थंडी वाजायला लागते ना की त्याला लिमिटच नाही, जास्त थंडी आहे. आता मी चालले मंदिरामध्ये आणि ओके पिल्या पण चाललाय माझ्यासोबत. ध्रुव, आर्यन, रुद्र तिन्ही पण गेले स्कूलमध्ये. आणि हो, त्याच्यानंतर मला एक म्हणायचं होतं की 2 दिवसापूर्वी जे आम्ही चौघ जण जसे फिरायला गेलतो, तर त्याच्यामध्ये बऱ्याच ताईंना प्रश्न पडला की ध्रुव कुठे आहे, मुलांना नाही नेलं का? तर हो, मुलांना नव्हतं नेलं, आम्ही घरीच ठेवलं होतं. तर मम्मी आलेली होती, मम्मीला बोलवलं, कारण कसं आहे मी तर नकोच म्हणत होते. तर मग तुमचे छोटे भाऊजी म्हणले की काय तुला नेतोय तर चल म्हणतोय, तर मग परत असं, कारण मग मुलांना सोबत नेलं का मग काय होतं, परत स्कूल पण बुडलं असतं, पुन्हा प्रवासात मुलांचा अजून हाल होते. त्याच्यापेक्षा मग ते म्हणले चल एक दिवसाचा प्रश्न आहे, लवकर जाऊन संध्याकाळी लवकर माघारी येऊ. कारण कसं होतं, मम्मीला बोलवलं होतं मग आम्ही, मग मम्मी आली होती सकाळ सकाळ, आम्ही लवकर निघून गेलो, मुलं झोपली होती तेव्हाच. आणि मग मम्मी आली, मम्मीला फोन केला, म्हणले ये तू, आणि ती मग दिवसभर थांबली होती आम्हाला येऊसपर्यंत. कारण ते म्हणले मग मी परत आता गेल्यावर मला 4 महिने यायला होते का 5 महिने यायला होते, आता डायरेक्ट आम्ही जत्रालाच येईन, कारण आमच्या गावची जत्रा असती एप्रिलमध्ये.
तर मग ते म्हणजे त्यावेळेस जर न्यू पोस्टिंग चाललोय म्हणले, त्याच्यामुळे तिथं कशी सिच्युएशन आहे सुट्टीची वगैरे एवढं मला नाही का नाही माहिती म्हणले. मग तिथं गेल्याच्या नंतर एप्रिलमध्ये जर भेटली तर चांगलंच आहे, तरी पण 3, 3.5, 4 महिन्याच्या पुढंच भेटन. मग ते म्हणले चल एक दिवसाचा प्रश्न आहे, चौघजणं जाऊ, तेवढाच टाईम पण एकमेकासोबत म्हणजे एकमेकासोबत टाईम द्यायला होईन एकमेकांना. हे पहा आमचे साहेब आलेत, सकाळ सकाळ गेले होते फिरायला ते आणि बबलू भाऊ ढवळपुरीला गेलते. तिकडं मोठी नदी आहे, तर म्हणले सकाळीच गेलते 6:30ला. चला आता किती म्हणलं तरी फौजी माणूस, तर तिथं फिश वगैरे चांगले भेटते छान असे. तर मग तिथून आणायला गेलते फ्रेश फ्रेश. मला नाही नेलं तुम्ही, होय हो, आले असते मी पण. चल म्हणत होते मला ते, पण ध्रुवची स्कूल उशिरा, परत त्याला सुट्टी झाली असती आणि मी आवरल्याशिवाय तो आवरत पण नाही, लई नाटकं करतो. एकच दिवस मम्मीच त्या दिवशी थांबली होती, तर इतकं नाटकं केली. मम्मी म्हणली लई इतकं नाटकं परत काही म्हणली आहे, लई नाटकं करतो, मुद्दाम काही ना काही खोड करीन, काही ना काही करीन, मला कपडेच नाही घालायचे स्कूलचे, मला टिफिनला हेच नको तेच नको, सारखं त्याचं काही ना काही चालूच असतं. मला म्हणतात बस ना इथून घरी न्यायचं, चल म्हणतात. आता मी मंदिरात पूजा करायला आले, जा तुम्ही.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम कोटेश्वराय शिव कोटेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
तर चला मंदिरातली पण छानपैकी पूजा झाली आणि जानकीला पण पोळी द्यायला आले होते. तर आज जानकीला गोठ्यातून लवकर सोडलं जरा, कारण हे लवकर गेले ना बबलू भाऊनी, हे लवकर त्यांना दोघांना जायचं होतं, मग त्यांनी लवकरच सोडलं, तिला लवकर नेऊन बांधली. तर चला असो. त्याच्यानंतर की आम्ही जसं भाताची शेती दाखवली होती व्हिडिओमध्ये, त्याच फिरायला गेलेल्या व्हिडिओमध्ये. तर आता बघा आमच्या इकडं जास्त करून कांदे आणि कांदे जास्त पिकवले जातात, कांदे आणि ज्वारी, त्याच्यानंतर कडधान्यामध्ये मूग, तुरी हेच जास्त आमच्या इकडे पिकतं. भात झालं, स्ट्रॉबेरी झालं, हे आमच्या इकडं जास्त पिकत नाही आणि ना की पाहायला पण भेटत. कोण आलं? प्रणव. तर त्याच्यामुळे ना, आणि खरंच त्या दिवशी ना भाताची शेती कशी केली जाते हे आम्ही दोघींनी पण फर्स्ट टाइम बघितलं, कारण याच्या अगोदर कधीच पाहिलेलं नव्हतं. आणि त्याच्यामुळं काय झालं की पहिल्यांदा पाहिल्यानंतर कसं वाटतं कोणाला पण कोणतीही गोष्ट पहिल्यांदा पाहिली की ते थोडं आश्चर्यचकित वाटती, थोडंसं असं वेगळं वाटतं नाही कधीच्या नवत बघितल्याच्या नंतर. आता असू शकतं बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की आमच्या इकडे याला भात म्हणतात, आमच्या इकडं बरंच काय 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 साळी म्हणतात, पण आमच्या इकडं जे पण आहे त्याला सातूच म्हणतात. आमच्या इकडं बघायला पण भेटत नाही अशा पद्धतीचं. आणि पहिल्यांदा बघितल्याच्या नंतर एका ताईंनी कमेंट केली, जशा फॉरेनवरून आल्या तर असं दाखवतायत. तर फॉरेनवरूनचा त्याचा प्रश्न नाही, कोणतीही गोष्ट पहिल्यांदा पाहिल्याच्या नंतर ना ती त्याच्यामधली काहीतरी विशेष जाणून घेण्याचा काहीतरी मनाला म्हणजे असं हे वाटतं की पाहावं. आणि आम्ही जे पण काही बघतो, जे पण काही करतो तेच सगळं काही तुमच्यासोबत शेअर करीत असतो. तर चालता चालता रस्त्यात लागलं, त्याच्यामुळे त्या गोष्टी जशा जशा तशा तशा तुमच्यासोबत शेअर केल्या गेल्या. तर चला काय असन ते असो, प्रत्येकाचे कशी गाव बदलतं, भाषा तशीच भाषा सुद्धा बदलती. त्याच्यामुळे मुळे आमच्या इकडं जास्त करून सातूच म्हणते, त्याच्यामुळे माझ्या तोंडातून सातू सातू गेलं. तर काय असन ते असो, प्रत्येकाच्या भाग वेगळी, भाषा वेगळी. तर त्याच्यानंतर आता उद्या छोट्या फौजींना जायचंय, त्याच्यामुळे आज त्यांची जायची तयारी करायची सगळी. तर त्यांना बनवून द्यायचंय काय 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 काय. तर म्हणलं चला दिवाळीला पण नव्हते तर थोडंफार अजून फराळाचं थोडंफार त्यांच्यासोबत बनवून द्यावा. कारण इथं मागं काय झालं होतं की ते जिथं याच्या अगोदर पोस्टिंग होते तिथं एवढं नको म्हणायचे नाही का, ते थंडी जास्त असल्यामुळे त्या वस्तू व्यवस्थित राहत नाहीत, खराब होऊन जातात, त्याच्यामुळे म्हणले ते नकोच म्हणायचे. पण ह्यावेळेस आता बनवून देऊ त्यांना काय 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 काय. तर चला चंदन कस्तुरी अजून बंदच आहेत, त्यांना सोडते आता मी. पहा संध्याकाळी ना यांना आता थंडी लय वाजते ना, त्याच्यामुळे यांना आहे ना बंद करून ठेवीत असतो आम्ही पकडून. संध्याकाळी जेवण दिलं का, हा उघडते उघडते, चला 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 चला. संध्याकाळी यांना जेवण दिलं का, जेवणामध्ये भात देत असतो संध्याकाळचं. आणि यांना जेवण दिलं का मग बंद करून टाकतो, कारण मग थंडी लय वाजती आणि मग घाण पण लय करतात ते, दारात सगळं सोडून देतात रात्रीचं, दारातच येतात मग निम्म्या रातचीच. त्याच्यामुळं मग म्हणलं असो चला आता तर सुरू होते चरायला, जे पण भेटते तर त्यांना गवत बिवत ते खाऊन घेते. मग आता त्यांना टाकते आता खायला काहीतरी. तर हे पहा मासे आणलेत आणि याच्यामध्ये बादलीमध्ये टाकलेत त्यांनी धुण्यासाठी. हे पहा चांगले चिलापी प्रकारचा मासा आहे हा. याचे कल्ले वगैरे पहा कसे आहेत, डोळे. तर आणलेत बादलीमध्ये टाकलेत, आता त्याला स्वच्छ करायचंय. बबलू भाऊचं काम चाललंय तिकडं स्वच्छ करायचं. आणि बाबा पण आता जाणार आहेत मदतीला, बाबांना पण सवय आहे असं सगळं काय करायची. आणि आता कसं आहे, फौजी मानल्याच्या नंतर तिथं कसं आहे व्हेज नॉन व्हेज असला कसलाच प्रकार नाही, कारण सारं एकत्र मिक्स करून टाकतेत सगळं. आणि मग आल्याच्या नंतर चला म्हणलं तेवढाच त्यांचा एन्जॉय. तर मग संध्याकाळी मस्त आम्ही चुलीवरती पार्टी करणार आहेत सगळे मिळून.
तर चला त्याच्या अगोदर आता त्यांना न्यायला काय काय बनवायचंय तर ते आता बनवायला सुरुवात करतो आम्ही. तर मग आता त्यांना विचारलंय काय काय न्यायचं, तर म्हणले आता मला करंजी, लाडू आणि शेव या 3 वस्तू द्या. तर आता मग बाहेरच घ्यायचं का? तर चला सगळे पीठ सगळे मळून घेतलेत, सगळं लाडूचं, त्याच्यानंतर आपलं करंजीचं आणि शेवचं. आता बाहेर करायला घेणार आहे आम्ही हवेशीर मस्त. बाहेरची तयारी करायची, शेगडी वगैरे आणायची. तर त्याच्या अगोदर बघा तर ह्या साड्या आणल्या होत्या बघा अशा पद्धतीच्या आम्ही. तर आज म्हणलं होतं यांना, म्हणलं होतं आपण एक एक दोन तास जाऊ आणि वाटून येऊ नाही का, पण पाठीमा नंतर म्हणलं आता मुलं पण येतील शाळेतून आणि बनवता बनवताच 4-5 वाजणार आहेत, त्याच्यामुळं म्हणलं असू द्यात, बघू आता हे गेल्याच्या नंतरच प्लॅन करू, आहे का नाही ताई? आता आज उद्या थोडी गडबडच राहणार आहे.
घेऊन जायला अजून शोधावं लागते ना आपल्याला.
हा, आणि जसे की 2 दिवस आहे ना इतके धावपळीत गेले ना, त्याच्यामुळं आता हे बघू ते गेल्याच्या नंतरच निवांत आम्हीच जाऊन करू.
छान होत्या साड्या बघ अशा होत्या.
हा, तर हे पहा अशा पद्धतीची प्रिंट आहे त्याच्यावरती, लुक वाईज एकदम सुंदर दिसणार आहेत त्या घातल्याच्या नंतर. तर हा 6चा एक गठ्ठा होता आणि हा 6चा एक होता आणि सगळ्याच्या सगळ्या सारख्या आम्हाला भेटल्या नाही, त्याच्यामुळे मग ह्या 4 थोड्याशा वेगळ्या घेतल्या होत्या आम्ही, पण हे व्हाईट मध्येच आहे, थोडंसं मिक्स कॉम्बिनेशन मध्ये होत्या, आहे का नाही? तर मस्तपैकी आमचा दरवेळेसचा छान मस्त बैठक बसली. आता बाबा मस्त गरम गरम कानोल्याचा एन्जॉय घेऊ राहिले आणि शेव एवढी मोठी करून झाली, आता कानोले करू राहिलो. तर दिवाळी संपल्याची तर गरम गरम खायचा मूड जरा चांगला व्हायला लागलाय, तर आहे का नाही? मग चांगलं लागायला लागले.
हा, दिवाळी जरा दिवाळीच्या नंतर खाऊ वाटतं, संपल्याच्या नंतर है ना.
दिवाळी संपत आली तर
आत्ताच थोडं कंट्रोल केलं परत सुरू आता. होय रोशनी?
नाही बाई, बांधून द्यायचं सगळं.
आता पहिलीच रोशनी म्हणली ताई तुम्ही आता जाड झाल्यातले, जाऊन दे बाई काय करते आता.
तर वा अक्का बाबा मस्त गरम गरम कानुले छान लागते. ठीक आहे चला, आमचा धिंगाणामध्ये मस्त कधी स्वयंपाक होऊन गेलाय कळालं पण नाही. आता फक्त लाडू राहिले, झाला आता बाखूरच संपला. आचारी मॅडम इकडे तयार आहेत आणि आम्ही इकडे हाताखाली द्यायला तयार आहेत, हाय का नाही रोशनी? 2 दिवस चांगले धावपळीत गेले सगळे, काय वाचायला टाइम भेटला नाही, बघायला टाइम भेटला नाही, काहीच नाही.
संपलं का ताई?
हा संपलं, नको करू आता.
तर इथं मस्त अशी एक पारंपरिक रेसिपी आहे दामट्याचे लाडू. तर दामट्याचे लाडू ना फक्त आईच्या हातचेच नाही तर प्रत्येक मला असं वाटतं ताईंनी आजीच्या हातचे सुद्धा खाल्ले असेल, इतकी मस्त अशी रेसिपी आहे. बेसन पिठात थोडंसं मीठ टाकून अगदी जसं कणिक गव्हाचं आपण पीठ मळतो तसं मळून घेतले, तेलाचा हात लावून एकदम कडक. आणि ह्या अशा प्रकारच्या दामट्या हातावरती थापून किंवा लाटून ह्या डायरेक्ट तेलामध्ये अशा पद्धतीने तळल्या जातात. आता बऱ्याच ताई बनवत पण असतील आणि काही ताईंसाठी ही रेसिपी नवीन सुद्धा असेल, तर नवीन ज्यांच्यासाठी असेल तर नक्कीच ट्राय करा. इतका छान लाडू हा लागतो, खूप असा टेस्टी. जाड जाड प्रकारचे पाहता अशा पुऱ्या हाताने थापून किंवा लाटून घेऊन तळून घेतल्या. थोड्याशा अशा जास्त ब्राऊन पण केल्या नाही, अशा थोडासा म्हणजे नॉर्मल रंग येईपर्यंत तळल्या आणि अशा हाताने सगळ्या त्या पुऱ्या कुस्करून घ्यायच्या छानपैकी सगळ्या अशा व्यवस्थित. आता कुणी कुणी मिक्सरमध्ये पण करतं, पण हातावरचे कुस्करलेल्या लाडूची जी टेस्ट आहे ना ती दुसरी कशातच नाही. पहा कुस्करून कुस्करून अक्काने आणि आमच्या दिदींनी मस्त असं हातावरतीच सगळं बारीक केलंय.
असं गोळा त्याला थोडं.
आम्ही मिक्सरमध्येच करत असतो, पण दिदी म्हणल्या नाही वहिनी हाताने करा तुम्ही, हाताची टेस्ट एक वेगळीच असते. तर म्हणलं मग त्या म्हटल्या मी करते. तर हाताने छानपैकी त्यांनी मस्त असं बारीक केलं. उरलेलं थोडंसं होतं ते मिक्सरमध्ये केलं. आता इथे एका ग्लासाला जवळजवळ ते बेसन पीठ होतं 1.5 किलो आणि 1.5 किलो लाडूला अर्धा किलो साखर मी इथं वापरते.
संध्याकाळी मग नाही जायचं घरी आता काय आता जाऊन एक्सपायर आपल्याला लागणारच आहे.
एक ग्लास पाणी टाकलं, त्यात अर्धा किलो साखर टाकलं.
ती जाऊन ती येडे विषयी बोललेलं कमी करते, लई झाले 5-6 मी ते कटच करणार सगळं, तिला टेन्शन घ्यायचंच नाही.
आता हा पाकाचं प्रमाण योग्य झालं पाहिजे. लाडूमध्ये ह्या लाडू छान टिकतात आणि खायला तर छान लागतात, पण टिकण्यासाठी पाकाचं प्रमाण ठीक लागतं.
उगं त्यांच्या घरी जाऊन त्या आई घालते रोज त्यांच्या. आता आपल्याला कोणतं
तर एक ग्लास पाण्याला मी 1.5 किलो बेसन पिठाला अर्धा किलो साखर वापरली. आता साखरेचं प्रमाण जर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी इथं कमी गोडच बनवते. एवढ्या मेजरमेंटमध्ये व्यवस्थित होतात. कुणाला जास्त गोड हवं असेल तर जास्त पण टाकू शकता. कुणी जर सपोज ट्राय केलेच तर पाहून.
लय होईन ग,
तर सगळा एकदम असा एक तरी पाक नाही बनवला मी, साखर विरघळूस तर हा पाक त्याच्यामध्ये मी थोडासा टाकून घेतला जसा लागेल तसा, आणि व्यवस्थित असं हलवून आहे ना आता याला एक 3 ते 4 घंटे झाकून ठेवून मी असंच ठेवू देणार आहे.
बस झालं, बस बस हलव. पातळ झाला तर अवघडच होईल ते बेसन पीठ नाही काय नाही.
याच्यामध्ये आपल्या आवडीचे जे पण ड्रायफ्रुट्स आहे, किशमिश, काजू, बदाम आपण काहीही ॲड करू शकतो, अक्रोड वगैरे. पण आता मी फक्त याच्यामध्ये किशमिशच ॲड करते.
कोणाच तरी कमेंट आली बाई, आता येऊन एवढं सगळं छान करता पण देवाचा नैवेद्य पुढं काय होतं काय मला तेवढंच आलं बस.
काजू बदामची टेस्ट याच्यामध्ये थोडीशी म्हणजे वेगळीच लागते, त्याच्यामुळं याच्यामध्ये नाही ॲड करणार मी, फक्त किशमिश ॲड करणार आहे. तर जुनी आजीच्या पारंपरिक रेसिपीज आहेत ना ह्या, तर ह्या कधीही कालबाह्य होणार नाही आहेत मला असं वाटतं, कारण ते तितक्या टेस्टी आणि छान लागतात कधीही बनवलं तरी.
होणार आहे का एवढा लय?
आणि दिवाळीशिवाय म्हणजे पहिले लोक फक्त सणाची वाट पाहायचे हे असं खाण्यासाठी, पण आजकाल सगळ्याच मैत्रिणी यूट्यूबवर पाहून किंवा सगळ्यांनाच म्हणजे असं बनवण्याचा एक छंद आहे.
घे ना थोडं असं
खाऊ वाटलं की आपण पटकन लगेच बनवतो, जरुरी नाही की दिवाळीच पाहिजे किंवा, पण पहिल्या लोकांना मिळत नव्हतं ना, त्याच्यामुळे ते दिवाळी या सणाची खूप आतुरतेने वाट पाहायचे आणि मग त्यांना ते दिवाळीलाच भेटायचं.
काजू असं ते कट करून टाकता काजू टाकायचे का? नाही होऊन दे ना
थोडीशी किशमिश त्याच्यामध्ये मी टाकलेत आणि झाकून आता ना एक 4-5 घंटे मी असंच ठेवणार आहे. ठेवल्याच्या नंतर ठेवायचं कारण काय की ते छान असं फुगतं, कुठल्याही प्रकारचा फूड कलर वगैरे न वापरता मस्त अशा हाताने लाडू वळले गेलेत.
तूप नाही टाकलं त्याच्यात?
पहा थोडासा पाक त्यातला उरला होता, तो मी चहासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिला.
तूप नाही टाकलं बाई, काय आलं ते तुपाना वास आला.
म्हणलं यातलाच थोडासा 1 2 3 3 4 4 चमचे टाकले की त्याच्यामध्ये फक्त विलायचीच ॲड केली होती ना, तर चहासाठी काम येईल.
मऊ झाली असती, शाईन आली असती त्याला. तूप नाही म्हणल्यावर तुपाशिवाय भारी असते. हे तू याच्यात टाकते ह्या लाडू मध्ये. मग काय दीदी नाही म्हणली?
तर फौजींसाठी मस्त लाडू तयार झालेत, करंजा सुद्धा छोट्या छोट्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत.
दीदीचं काय ऐकती? काजू एकदम बारीक करून तूप टाकायचं.
आणि दिवाळीच्या वेळेस ते म्हणजे दिवाळीच्या ऐन याच्यामध्ये नाही आले ना, तर मग म्हटलं चला दिवाळी ते या निमित्ताने तरी खातील.
मम्मीने तसंच केलं होतं ना. आता आपण खाल्लेली टेस्टी लागली, लय बारीक केलं तर तूप टाकलं होतं.
आता हे सगळं त्यांना पार्सल होणार आहे.
तर संध्याकाळची वेळ झाली बघा, एक 5, 5:15 वाजले, संध्याकाळचा टाइम झाला. आता पोरांच्या दुधाचा झाडून झाडून वगैरे घेतले, झाडून झुडून. सुटी सिंबा बघा दुधासाठी कशी ओरडू राहिले ताईच्या मागं. आणि गाय आणायला आता बबलू भाऊ गेलते तर बोर आणलेत पण.
आमची रोशनी आल्यापासून आम्हाला लय हलकं आमचं तळपाय ठणकायचे ते बंद झालेले आहे ना रोशनी?
हा, नाहीतर आहे ना पायाचे अक्षरशः घोटे दुखायचे आमच्या, म्हणजे इतकं डेंजर. पण आता जरा कमी झाले प्रमाण. तर हे बोरं बघा, एका ताईंनी दुपारीच कमेंट केली की ताई बोरं दाखवा, कारण बघा हे छोटे बोरं गावरान एकदम, तर त्यांनी आणलेत ना, तर तसं आम्ही तिकडं कामाला काम करता करता सारखं इकडे येत आहे माणूस खायसाठी, एक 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 तोंडात टाकते. तर आता लाडू, करंजी आणि शेव तयार झालेली आहे. बरंच काही सामान आणायसाठी ते गेलेले आहे सोबत, त्यांना न्यायचंय काय काय चटण्या चुटण्या इथून पण करून द्यावं लागते ना आपल्याला. पण आता चटण्या उद्या करू, उद्या त्यांना संध्याकाळी जायचंय, दिवसा होईन ते.
मी कमीच बोलते बरं का, आज मला खाऊन घेऊन द्या बोर, कारण लय वर्षात बघायला भेटले.
हा, वर्षातून एकदाच असतं हे. रोशनी घे ना तुला.
वर्षातून नाही, लय दिवसातून नाही खाल्ले.
चला आता संध्याकाळची तयारी करायची आम्हाला, पटापटा आवरा.
तर चला, आमचा इथं मस्त असं चुलीवरचा बेत आणि आमच्या रोशनीच्या कडक कडक भाकरी बघा इथं. मी तर पापुडा खाऊनच फ्लॅट झाले. दाखव गं रोशनी एक भाकर वर करून. पापुड्याची पातळ पातळ अशा भारी भाकरी, मस्त कडक कडक. आणि इकडे बघा, माशाची ग्रेव्हीची तयारी झालेली आहे छोट्या फौजींसाठी. आज फक्कड बेत हा, माशाची ग्रेव्ही, फ्राय मासे. आणि इकडे पा बबलू भाऊनी मासे तोडून ठेवलेत. आता याची मी मस्त अशी चमचमीत भाजी करणार आहे.
आता काय म्हणतात ना, प्रत्येकाची आवडी निवडी वेगवेगळ्या असतात, तसं त्यांचे मासे म्हणजे त्यांचे खूप फेवरेट आहेत. त्याच्यामुळं ते म्हणले आता उद्या जायचंय तर आज मस्तपैकी मला चुलीवरचं जेवण करून घाला. तर आता त्यांचं सामान आणायला गेलेले आहेत ते उद्या न्यायसाठी, तर अजून का आलं नाही पोर आली.
स्वाती, पापुडा फेक ना भाकरीचा. मी तर म्हणते पापुड्यानेच फुगू आपण, जेवतो का नाही?
फेक नाही, ताटलीत देते तुला.
हा, म्हणजे प्लेटमध्ये पार्सल कर इकडं.
तर मग तेच त्यांच्यासाठी मेनू चाललाय, कारण ताई आमची फ्राय आणि गिरवीचं मस्त करती. तर त्याच्यात आता माग बऱ्याच ताई म्हणत होत्या की ताई तुम्ही नॉनव्हेज बनवत असला तर नॉनव्हेजच्या पण रेसिपी शेअर करीत जा. पण कसं होतं, प्रत्येकाला आपले ब्लॉग सगळेच बघतात, व्हेजवाले नॉनव्हेजवाले, त्याच्यामुळे प्रत्येकाला आवडतं नाही आवडतं म्हणून आम्ही नाही नव्हतं टाकीत कधी. तर मग आज शेअर करतो.
म्हणजे टाकलेलं आहे पण आपण अगोदर.
हा, खूप पहिले टाकत होतो, पण आता मध्ये नव्हत्या टाकल्या, तर मग आज शेअर कर थोडीशी, कारण काही त्याला लाईक पण भरपूर आलती त्या ताईंच्या कमेंटला की नॉनव्हेजच्या रेसिपी पण शेअर करीत जा.
नाही, आपण केलेलं आहे ना, आपण त्याच पद्धतीने करतो, म्हणून मग वारंवार दाखवण्यात मजा नाही, तेच तेच म्हणून.
त्याच्यामुळं मग हा ते पण आहे.
मग फिश करी नाही दाखवलेली आहे माझ्या स्टाईलने.
मग आता जे दाखवतच पण हा ते दाखव.
तर हे बघा इथं मस्त आहे ना, हे जे वाटण आहे भरपूर अशी कोथंबीर आलंय आणि भरपूर असा लसूण, कोथंबीर आलं लसूण हे वाटण याचं. इकडं ओला नारळ आणि ओला नारळात पुन्हा कोथंबीर, याच्यातच मी लाल तिखट थोडंसं टाकलंय. आता इकडं मस्त असं तेल तापायला ठेवले पाहिजे. चुलीवरचे भांडे आमचे वेगळेच येतं, बाहेर काही करायचं म्हणलं तर.
तेच ना, ते पण एवढं आहे की आज दाजी नाही येत, दाजी असती तर अजून मजा आली असती. दाजी कामानिमित्त पुण्याला गेलेले आहेत, थोडेसे उशिरा येणार आहेत. पण मग आम्ही एवढे एवढेच आहेत म्हणलं चला सगळे मिळून मिसळून, कारण उद्या गेल्याच्या नंतर परत सगळं घर शांत होणार आहे.
हा,
आजच तेवढी मज्जा आली, त्यांचीच वाट बघतो ते कधी येते.
ते म्हणले फ्राय आल्यावर मी करतो.
हा ते म्हणले मी करतो फ्राय आल्यावर, मग म्हणलं चला त्यांची. तर तेलामध्ये बघा
मस्त तेल कडकडीत होऊन दिलंय आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं आणि लसूण याची पेस्ट टाकली. छान अशी मस्त परतून घेते. त्या शेगडीवर किंवा चुलीवरती करायचं म्हणलं ना की इतकं पटपट होतं ना, तेल सुटायला वेळ लागत नाही, लगेच तेल सुटले बघ टाकलं.
आणि त्याच्याचमुळे भाज्या टेस्टी बनतात जास्त. तसं गॅस वरती ना जास्त परतवायला टाइम लागतो आणि तेल लवकर सुटत नाही.
हा, आता याच्यामध्ये सगळे मसाले टाकते मी, धनिया पावडर, लाल मिर्च, हळदी, चिकन मसाला.
तर चुलीला मस्तपैकी हार पडलाय छान असा आणि त्याच्यावर भाकरी भाजू राहिली. तर ध्रुवाला तर थंडी पण लय वाजू राहिली, त्याच्यामुळे ध्रुव इथं बसला, म्हणला मला शेकायचंय.
हे ऐक ना, बटाटे आणून टाकते हारामध्ये.
हा, बटाट्याचं भरीत खूप छान होतं भाजलेल्या हारामध्ये.
अगं नुसते खाल्ले तरी लय छान होतं. आण आण पटकन ते चुलीतले.
हा, आणते मी. तर तो इथं चुलीपुढं बसवला होता, त्याला पण गरम गरम भाकर खाऊ घातली. गरम गरम भाकर टेस्टीच लागती किती काय केलं तर. आता मी बटाटे आणून टाकते त्याच्यामध्ये. हार चांगला पडलाय आता.
आई धर तुझी लायटर.
तर हे पहा, मस्तपैकी घरातून जाऊन मी आणलेत. आता थोडा अजून अजून विस्तू पडून दे, तुझ्या भाकरी झाल्या का मग टाकून दे, आहे का नाही?
तुम्ही एक पानात
नाही, दुसरी. तर मसाला छान परतलाय, त्याच्यामध्ये आता पीस टाकून देते फिशचे. तर ओल्या नारळाची ना म्हणजे भाजी खूप छान होती. ओला नारळ काढून तुम्ही चिकन म्हणा किंवा फिश करी म्हणा बनवली ना, फक्त अद्रक लसूण पेस्ट आणि ओला नारळ केलं ना एकच नंबर होती. कारण याला उधमपूरला एक पंजाबची काय म्हणतात आपलं बंगालच्या एक ताई होत्या, त्या फक्त ना याच्यामध्ये करायच्या ना. आता याला न पाणी टाकतं थोडस थोडस हे करून ठेवायचं ना.
हा, मीठ टाकणार आहे मी थोडस आता.
हा, कारण मिठाने पाणी सुटतं ना, त्याच्यामुळं
टाकून 5 मिनिटं थोडस ठेवणार आहे आणि मग हा, आणि मग नंतर बाकीचा मसाला, ज्याला कोरडे लखलखीत खायची इच्छा आहे ना त्याने असं जरी खाल्लं तरी हे छान लागणार आहेत मीठ टाकून.
वाफ्यावरती.
याचं बरोबर पाणी सुटतं. पण मी आता हे कसं बाजरीच्या भाकरी बरोबर खायचंय म्हणून हा मसाला नंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे 5 मिनिटं परतू दे छान.
हा.
एक 5 मिनिटानंतर याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलंय.
ए बाबा शांत बस ना.
गरम पाणी हे कोमट. आता ही जी भाजी आहे ती कच्च्या माशाची आहे. फ्राय करून सुद्धा भाजी करतात ही, पण ही कच्च्या याचीच केलेली डायरेक्ट, तर ही अशी सुद्धा छान होते. याला आता लई हलून जमणार नाही, नाहीतर काय मासे तुटायची शक्यता आहे.
तर ते आयफोन 11 घेऊ का?
हाताने कुस करून एक चमचाभर ओवा याच्यात शेवटी टाकलेला आहे. गॅस बंद केलाय. 2 मिनिटं आता याला झाकून ठेवणार आहे आणि मग छोट्या फौजींना खायला देणार आहे.
हाय.
<laughs>
थंडी लई सुटली, परत चूल विजलेली परत आम्ही पेटवली शेकायसाठी.
कुणाल अरे गारटला निघ ना.
जा ना शेकायला कुणाला जा. अक्का बाबांचं इकडे जेवण चाललंय.
चटकं बसून लांब धाम बरोबर
बर तुम्ही म्हणले होते मी फ्राय करणार आहे मा फिश, काय झालं त्याचं?
करते ना.
करतो ना मग.
करता का? चला ओके डन.
मी तर काय खात नाही मासे, तुमच्यासाठी फ्राय करतो.
आग बाई, आता कसं असं म्हणल्यावर तर मग जगातलं <laughs> सगळं हे तुमच्यासाठीच आहे.
अय्यो तुमच्यासाठी चाललंय सगळं आणि तुम्ही म्हणता मी खात नाही, कसं वा असं?
बरोबर खाते. चला मी तवा टाकते, चला.
हा टाकता बाई.
ते तुला मासे बनवून शिकवतो वेगवेगळ्या टाईप आपले.
कसे बनवायचे सांगा रेसिपी, चला बाकीचं मला माहिती.
ये ना शिकवतो ना, उठ उठलं देऊ नाही का उठ ना.
हा उठली उठली.
हा सांगा आता कसे बनवायचे सांगा.
याच्यामध्ये थोडी तपकीर टाक, तपकीर नाही,
काय टाकायची तपकीर?
मिसरी मिसरी.
मिसरी. हा
हा
हा बर, अजून?
हा. आणि उलटण्याचा वापर करायचा नाही, हातानेच पलटायचे, किती
सगळ्यांना माहिती मासे बनवायचे.
हा हा अजून?
चटका बसला तरी.
आयो आयो.
ही असं शिकविता काय तुम्ही मला?
हे इतके बघ छान बनवतो ना. हे बघ त्यावर त्याला चांगले रोस्ट होऊन द्यायचे बरं का.
बर,
तेलामध्ये टाकले ना जास्त ऑइल पितात, त्याच्यामुळं जास्त ऑइल ठीक नाही.
म्हणून तव्यावर करायचे, म्हणून आज सांगितलं होतं तव्यावर
होय
येते मी गोळ्या घेऊन जाऊ का?
मासे बनवायचे म्हणून. फ्राय नाही करायचे म्हणले, डीप फ्राय नाही करायचे तव्यात, आपल्या तेलात.
तुम्ही फक्त खाऊन बघा कसं लागतं.
हा ना, कुठं शिकले तुम्ही हे?
एक नंबर. बंगाल.
बंगालला? बंगाली लेडीज का जेंट्स?
नाही जेंट्स बनवतो, लेडीज पण बनवतात ना. हा
बंगाली लोक लय फिश खाते ना.
हा खरं आहे बरं का ते. बरं आहे चला, आज कधी लय दिवसातून
बरं ते तुम्ही काय काय आहे ते?
माशाचं मुंडकं. याच्यामध्ये बेसन पीठ, रवा आणि चिकन फॉक्स मसाला, चिकन मसाला.
घरचे मसाले
कसं काय टेस्ट माशाची?
टेस्ट अजून
खाऊन तर ते दिसायला चांगलेच आहे, पण खाल्ल्यावर टेस्ट कळू ना भाऊ.
तुम्ही खा, <coughs> टेस्ट करा, एकदम सुपर बनले
करू करू आधी करा तुम्ही खा आधी.
मासे.
रोसना ए रोसना टेस्ट बघ बाई, क्रिस्पी छान मासे बनवलेत कडक असे.
एवढे मासे असते.
ऐका आता इथून पुढं दाजीन मी खायला आणि तुम्ही ना दीर भाऊजाई फक्त करायला.
ओके चालेल,
डन. फरक नाही पडत.
डन म्हणले राव तुम्ही खरंच.
तुम्ही आमच्या हातचं खाऊन बघा, तुमच्या दोघांपेक्षा भारी.
हा
हा
मग बरं आहे ना, आम्ही आता तुम्हालाच करायला लावणार दोघांना.
आम्हाला करायचं कंटाळाच नाही,
आम्हाला बी खायचा कंटाळाच नाही मग.
आम्ही देऊ करू नाही का? नाही खाऊ घातलं चांगलं असतं नाही का? आम्ही घालू खाऊ, काय नाही, टेन्शन घेऊ नका, आम्ही अन्नदान करू तुम्हाला, तुम्ही खा दोघं जण.
अन्नदान हे सगळ्यात मोठं दान आहे.
आमचंच घर आहे, आम्हाला दान करा.
<laughs>
म्हणून तर चालू ना. हा.
पण दाजी नाहीत ना आज.
परत करू आपण.
दाजीच्या वाट्याचं मी खातो ना. काय नाही.
खा खा जाऊन दाजी.
तर चला, जेवण झालंय सगळं, गेलेत ते दोघ जण, बबलू आणि ही बबलू भाऊ आणि रोशनी. आणि रोशनीने खूप छान भाकरी केल्या होत्या, मस्त कडक. नाही राजू, भारी भाकरी करते ना?
नाही शिकवायला शिकवले.
हा. शाकायला आमचे.
हसू हसू बेजार केलं.
हा,
चाष्टा इतकी करते, बापरे बापरे बापरे. झाला आता आजचा हा व्हिडिओत लास्ट करीत नाहीत.
फक्त व्हिडिओत नाही करीत. आजचा दिवस ग बाई.
चालले मग उद्या.
हा ना.
आता कवा येता नो? 4-5 महिने.
हा.
मार्च मध्ये, एप्रिलमध्ये ना.
एप्रिल मध्ये म्हणता का, गॅरंटी नाही.
हा, जाऊ दे, 3-4 महिने भेटून.
हा ना.
चला, पण भारी वाटलं. त्यांनी बनवले बनवले, त्यालाच महत्व आहे थोडंफार का ना हातभार दिला.
पण छान झालते बर का, छान झालते राजू, मस्त झालते, भारी. Thank you.
तेवढंच आठवणीत राहतं माणसाला. मग गेलं का तेच आठवायचं. अगं इकडून ये ना, धूर ब्लर येत असत.
हा.
तेवढंच आठवायचं ना आणि त्याच्यात दिवस काढायचे. मग 3-4 महिने वाट बघायची. होय हो. बरोबर आहे का नाही?
काय करता मग आता? ए स्वीटी सिम्बा, आमची स्वीटी सिम्बा बघा शिकारीला कुठं जाऊन बसले. स्वीटी सिम्बा बघा ना तुम्ही बाई, माझ्याकडे शिकार दिसला काय काय बाई काहीतरी त्यांना. इकडं फुकू फुकू फुकणीने जाळ काढायचं काम चाललंय.
उठूच वाटा नाही इथून, लय मस्त.
थंडीच तेवढी सुटली नाही का ग?
लईच थंडी सुटली बाई.
गुलाबी थंडी. <laughs> पल्लवी काल म्हणत होती गुलाबी थंडी.
हेच काय सोबत सोबत यायचं?
जा ना बाई, सोबत घेऊन जावं.
हा,
नेतान काय?
नाही ना, मग त्याला काय झालं?
<laughs> नको बाई, झाली हवस आता.
कमून ग बाई, जा ना ग. हं?
ते टाक सोबत लाकडाची.
दोन्हीकडे जीव गुतन ना गेल्या.
काय जीव गुतन, काय जीव गुता, इथं माणसं नाहीत का काय?
बहिणीमध्ये जीव गुतन ना त्याचा माझ्या संग आल्यावर.
मला नाही भाऊ संग मग चल. <laughs> बायकोचा जीव मायात गुततो म्हणल्यावर. हा, पण तिथं क्वार्टर आहेत का राजू आता बिना गुढीला?
हा, आहेत ना.